प्रथम नमोतो विनायक ठेवणी गुरुचरणी मस्तक, वदेल प्रासादिक हरिहरांचे पवाडे. पुण्यपावन संतश्रेष्ठ सोपानदेवांच्या वास्तव्याने, कऱ्हामाईच्या प्रवाहाने, ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येने, इंद्रदेवाच्या तपश्चर्येने, स्वयंभू महादेवाच्या तपश्चर्येने पावन झालेली पंचक्रोशी, आपली सासवड पंचक्रोशी प्रदक्षिणा वर्ष 11वे. आणि आज आपण 8व्या दिवसाच्या मुक्कामाला जात असताना दुपारच्या वेळेला आपण भगवान भुलेश्वराच्या दरबारात आलेलो आहोत. हे इकडे खाली जर पाहिलं तर खाली दौंड तालुका आहे आणि इकडे वर पाहिलं तर इकडं पुरंदर तालुका आहे. अशा दोन तालुक्याच्या सीमा हद्दीवर हे शिवालय आहे. तसं तर पण भुलेश्वराचा इतिहास तसं पुराण काळात असेल की काय माहीत नाही, पण 1200च्या शतकापासून भुलेश्वराचा इतिहास खूप सापडतो. 1200च्या शतकामध्ये ज्यावेळेस ही सगळी भावंड तीर्थयात्रा करून पंढरपूरला आली, पांडुरंगाला विनंती केली की आता देवा आमचं अवतार कार्य संपलं आणि आम्हाला समाधी घ्यायची. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय, संतश्रेष्ठ सोपानदेव महाराज आणि आदिशक्ती मुक्ताई माता. ज्ञानोबाराय म्हणले मला पंढरपूरला समाधी घ्यायची. ज्ञानदेव म्हणे विठ्ठलाशी समाधान तुची वशी परी समाधी आहे तुझं पाशी घेईन देवा, देवा तुझ्याजवळ समाधी घ्यायची. मग देवाने सांगितलं तसं नाही. नामा पंढरी नाचत ज्ञानेश्वर अलंकापुरी शोभत सोपान संवत्सरी मिरवत निवृत्ती त्र्यंबक शिखरी. तुमच्या सगळ्यांची समाधीची घेण्याची स्थानं ठरलेली आहेत. त्या त्या भागात तुम्ही समाध्या घेतल्या का त्या त्या भागाला आपोआप परमार्थाचं मार्गदर्शन होईल. आणि मग ही सगळी मंडळी ज्ञानोबरायला समाधी देण्यासाठी आळंदीला आली. ज्ञानदेवा दिदली समाधी. ज्ञानोबरायला समाधी दिल्यावर म्हणजे सगळी मंडळी उठली आणि कोंढणपूरला जाऊन राहिली. त्रिवर्गीय भणितले जाता जाता हरी आम्हा कोंढणपुरी आज्ञा द्यावी. इंद्रनीळ पर्वत नेमीला सोपानदेवा आणि तोवरी करू सेवा जगदंबेची. ही सगळी मंडळी तिथं राहिली. साधारण मार्गशीर्ष शुद्ध दशमी भोजने, मार्गशीर्ष शुद्ध दशमीपर्यंत आळंदीलाच होती. म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध दशमी झाली आणि मग एकादशीला द्वादशीला ही सगळी मंडळी याला आली. कुठं? कोंढणपूरला आली. आणि मग सगळा मार्गशीर्ष वद्य पक्ष तिथं थांबली. आणि मार्गशीर्षाच्या शेवटी शेवटी साधारण नवमी दशमीच्या दरम्यान हे मग उड्डाण केले गरुडे, गगनाक्रबिले चंडे, वरी आरुडले प्रचंडे, देवभक्त सकळीक ज्ञानदेवावरी अभये, सोपान झाला निर्भय, तैसाची निवृत्ती शिवदय, समाधी देईल हरी पक्षाचे आणि फडतकारे ग्राम टाकिले संवत्सरी. आणि गिरी करे पाठारे शिखरी गरुड उतरला.
करे पाठार, त्याला पठारवाडी म्हणतात बघा. आणि मग गिरीकडे पाठारे शिखरी गरुड उतरला. मग गरुड महाराज पहिले पठारवाडीला म्हणजे चतुर्मुखला उतरले आणि मग तिथून ती सगळी मंडळी तिथून करेचा उगम ही सगळी सासवडला आली आणि सोपान समाधी बैसला, सकळ देवी पुष्प वर्षाव केला, जय जय कार्य भोगळ कोंदला, वैष्णव गरजती नामघोषी. सोपान देवाची समाधी झाली. सोपान देवाची समाधी झाल्यावर, सोपान देवाची समाधी आहे मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी, शालिवाहन शके 1218 मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला सोपानदेवाची समाधी झाली. सोपानदेवांची समाधी झाल्यावर मग ही मंडळी अमावस्याला काला झाला तिथला आणि प्रतिपदेला ही मंडळी बाहेर निघाली. पौष महिना सुरू झाला. कोणता महिना सुरू झाला? शालिवाहन शके 1218 आणि महिना पौष. पौष महिन्यात ही मंडळी निघाली आणि मग सासवडवरून ही सगळी मंडळी मार्गी चालताती भक्त आणि हरी आले भुलेश्वरी देवभक्त. या भुलेश्वरला, हेच ते भुलेश्वराचं मंदिर. इथं ते भुलेश्वरला आले. भुलेश्वरा लागी पूजा केली सांग भक्त पांडुरंगे 3 रात्री. आणि मग भुलेश्वराची पूजा केली आणि 3 दिवस इथं राहिले. या भुलेश्वराच्या पूजेचं खूप मोठं महत्व आहे. हे शिवलिंग उचललं आणि पेढे जर आपण वाटीत पुजाऱ्याला सांगून खाली ठेवले, 10 पेढे असतील, वर शिवलिंग ठेवून देत परत. आणि आपले मनोभावे पूजा करायची, महादेवा तुम्ही आमचा प्रसाद भक्षण करा.
वा.
10 पेढ्यातले 5 जातात, 5 राहतात किंवा 3 जातात, 7 8 राहतात, असं 7 राहतात, असं काहीतरी. म्हणजे देव आपला प्रसाद भक्षण करतात. पण दुपारी 12 वाजण्याच्या आत यावं लागत. 12 वाजता मग पूजा एकदा मांडली की मग मात्र आपल्याला ते प्रसाद ठेवता येत नाही.
शुचिर्भूत हो.
आणि शुचिर्भूत होऊन आपल्या हिंदू संस्कृतीचे नियम धर्म पाळूनच आपल्याला ती पूजा करावी लागते. हे फार प्राचीन मंदिर आहे. या मंदिराची जडणघडण कोणी झाली, काय झाली, त्याचा इतिहास खूपच दुर्मिळ आहे. पण मंदिरात जर आपण पाहतो, मी या मंदिराचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. इकडं सगळा खाली कडा आहे बघा. खालून इकडं आक्रमण होत आहे, तर केलं तर आक्रमण इकडून, म्हणून बुरुंज इकडून बांधलेले आहेत बघा. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य, हे भुलवणारं मंदिर आहे.
हो हो,
भुलेश्वर का नाव पडलं, हे भुलच पडते महाराज.
माणसाला बोली द्यायची.
पहिली इथं आपण मंदिरात शिरलो का, मंदिरात शिरलो का बघा, ते 2 दार आहेत वर जायला, असे 2 दार आहेत. आणि तिथे एक मारुती का गणपती बघा, मारुती.
मारुती.
ते जर 2 परकीयाचं आक्रमण झालं का ते दोन्ही दारं बंद करून टाकायचे. मग आत माणसं शिरले का ते मारुती दर्शन घेऊनच मागे निघायचे. वर मंदिर आहे कोणाला माहितीच नाही, म्हणून याचं भुलेश्वर नाव आहे. भुलवतं माणसाला आहे. वर मंदिरात नाही, दोन्ही दारं एकदा परकीयाचं आक्रमण झालं कळालं का ते दोन्ही दारं बंद करून टाकायचे. वर जाताच येत नसायचं कोणाला, आणि मग वर तसं जाताच येत नाही मला त्या मंदिरात.
असं भुलवतं. मग ते जर दारातून वर गेले तुम्ही तर सगळ्यात पहिलं उजव्या हाताला मोठं कासव लागतं, पाहिलं तुम्ही? एक पाशानी कासव आहे. आणि मग नंदी, नंदीच्या वर सगळ्या मूर्ती आता वेगळ्या वेगळ्या वेगळ्या. नंदी राजाने अशी मान इकडे केलेली आहे. इकडून किरणोत्सव झाला का महादेवावर दोन दोन वर्षातून 2 दिवस किरणोत्सव होतो. मग आपण मंदिरात गाभाऱ्यात जायचं, दर्शन घ्यायचं. हे खोलणारं शिवलिंग आहे, ते उचललं जातं, बसवलं जातं, असं शिवलिंग आहे. आत महादेव स्वयंभू आहेत. मग मंदिरातून दर्शन बाहेर करून आता उजव्या हाताला चाललो. मग आपण मंदिराला उजवी प्रदक्षिणा घालत असताना उजव्या शिल्पात सीता सीता स्वयंवर आहे. आणि मग सगळ्या मातृका, सप्त मातृका, श्रीरूपात गणपती आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की इथं शैव उपासना आहे, वैष्णव उपासना आहे, शाक्त उपासना आहे. आपल्याला जे 5 उपासना सांगितलेल्या आहेत धर्मशास्त्रामध्ये, शैव उपासना, आपण 5 प्रकारचे गाणपत्य उपासक, गाणपत्य, शैव, वैष्णव, शाक्त म्हणजे देवीचे उपासक आणि सौर सूर्याचे उपासक, हे 5 प्रकारची उपासना आपल्याला सांगितलेली.
देवी सोय.
आपण सूर्याची उपासना केलीच पाहिजे, गणपतीची उपासना केलीच पाहिजे, देवीची उपासना केलीच पाहिजे, विष्णूची उपासना केली पाहिजे, महादेवाची. अशा पंच उपासना जीवाला अधिकार भेदाने सांगितलेल्या आहेत. नाही, पाचही उपासना तुम्हाला या मंदिरात दिसून येतील. महादेवा आपण गेलो का पाठीमागं शेषशाही भगवान विष्णू आहेत, वैष्णव उपासना आली. भगवान महादेव स्वतः शैव उपासना आहे. गणपतीच्या मूर्त्या आहेत म्हणजे गाणपत्य उपासक आहे. शक्तीचे रूप आहेत म्हणून शाक्त उपासना आहे. सूर्याची काहीतरी तिथं शिल्प आहेत म्हणून असं आहे. मग उजव्या हाताने गेले मंदिरात, उजव्या हाताने गेले तर राम आहे. आणि मग आले का इकडं, मग इकडं लगेच महाभारत. महाभारतात मग सगळा प्रसंग नवव्या दिवसापासून तर पुढचं सगळं युद्ध आलेलं आहे त्याच्यात. असं खूप सुंदर वर समुद्र मंथन आहे, चित्र आहे.
आरती ज्ञानराजा.
मानव वेदिला माझा आरती ज्ञानराजा. लोकले ज्ञान
कनकाचे
ताट करी. आरती ज्ञानराजा कैवल्य तेजा सेविती साधू संत मानव वेदिला माझा आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले
विश्वा
काही प्रकट केले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा मानव वेदिला माझा आरती ज्ञानराजा.
जड बुड
तारिले सकळ जीवासी तारिले भूमी विश्वजनिता अवघे ब्रह्मरूप केले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकाराम. सागर सागरात काशी तारिले पैसे तुकोबाराय पंढरपिले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकाराम. फुलवेशी ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकाराम.